काय ही वेळ आहे का आता? नंतर कार्यक्रम संपला. हां, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित गुलाबराव महाराज संस्थानचे सचिव आदरणीय साहेबराव मोहोड, त्याचप्रमाणे महाराजांचे वंशज आदरणीय राजाभाऊ मोहोड, महाराजांच्या साहित्याचा ज्यांनी संशोधन केलं त्या doctor Nayana Kadu, doctor Manisha Kuthe, doctor Alka Indapwar, Pushpatai, मंचावर उपस्थित सर्व अतिथीगण आणि गुलाबराव महाराजांच्या विचारावर श्रद्धा ठेवणारे असे तर असे सर्व सन्मान्य त्यांचे शिक्षक शिक्षक मंडळी, बंधूंनो आणि भगिनींनो, आपण नेहमी एका गोष्टीचा उल्लेख करत असतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. खरं म्हणजे संत गुलाबराव महाराजांचं व्यक्तित्व म्हणजे एक चमत्कार. मला आठवतं की माझ्या अतिशय लहानपणी, म्हणजे मी तिसऱ्या चौथ्या वर्गात होतो, त्यावेळी माझ्या आईला ज्यांनी बहीण मानलं होतं असे ॲडव्होकेट शंकरराव पाध्ये म्हणून नागपुरात मोठे वकील होते. त्यांच्याकडे गेल्यावर त्यांच्या देवघरात संत गुलाबराव महाराजांचा मोठा फोटो होता पूजेत. तर मी सहज तिथे गेल्यावर त्यांना विचारलं तेव्हा माझ्या आईने मला सगळी माहिती सांगितली. नंतरच्या काळामध्ये आज थोडंसं आपल्या कार्यक्रमात एक कमी राहिली आहे की भैयासाहेब घटाटे आज या ठिकाणी उपस्थित नाही आहे, पण भैयासाहेबांची पण गुलाबराव महाराजांच्या प्रती अतिशय एक म्हणता येईल की एक प्रकारची एवढी मोठी श्रद्धा होती की सातत्याने जेव्हा जेव्हा ते भेटले त्या त्यावेळी त्यांनी सातत्याने महाराजांचा आणि गुलाबराव महाराजांच्या त्यावेळी भेटीत केला. या दोन लोकांच्यावर नंतर तर माझा विशेष परिचय नव्हता, पण माझ्या आईची जेव्हा मला जे सांगितलं त्यावेळी आईची त्यांच्यावर अतिशय निस्सीम श्रद्धा होती. आणि प्रज्ञाचक्षू म्हणून मी आईला विचारलं होतं की बालपणी अंधत्व आल्यानंतर एवढं साहित्य त्यांनी कसं लिहिलं, आणि आजच्या दृष्टीने हा एक सायंटिफिक चमत्कार आहे म्हणा किंवा विज्ञानाच्या दृष्टीने चमत्कार आहे म्हणा, काहीतरी दैवी शक्ती असल्याशिवाय हे शक्य नाही. आणि त्याचबरोबर त्यांच्या या साहित्याबद्दलची आईने मला अनेक वेळा वेळोवेळी माहिती दिली.
विशेषतः माझा काही हा फारसा पिंड नाही या क्षेत्रात, माझं कामही पण नाही तेवढं, पण मधल्या काळामध्ये टेक्नॉलॉजी बदलल्यामुळे मला वेळ मिळाला तर मी तुकडोजी महाराजांची अनेक भजनं ऐकतो, कधी कबीरांची भजनं ऐकतो. तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही सगळी जी संत मंडळी आहे, हा जो संत साहित्याचा वारसा आहे, हा जो भूतकाळातला इतिहास आहे, हा वर्तमान काळामध्ये याकरता याचा अभ्यास करण्याची गरज आहे की भविष्य काळातला जर माणूस समाज योग्य दिशेने न्यायचा असेल तर हे साहित्य त्या दृष्टीने खूप उपयोगाचं आहे. हे समाजपूरक आहे आणि आपली ताकद सगळ्यात मोठी जी आहे ती इतिहास, संस्कृती, इतिहास, संस्कृती आणि त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्पिरिच्युअल सायन्स, अध्यात्म आणि संत वाङ्मय. आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांनी आपल्या महाराष्ट्राच्या लोकजीवनाला कसं प्रभावित केलं अनेक उदाहरणं आपल्याला माहिती आहे आणि म्हणून त्यांनी तयार केलेलं साहित्य नवीन पिढीसमोर गेलं पाहिजे आणि त्यातून पुन्हा एकदा अशाच प्रकारचे अनेक भविष्यात लोक महाराजांच्या रूपाने, ज्ञानी रूपाने तयार झाले पाहिजे. आणि ज्ञान ही खूप मोठी गोष्ट आहे. मी नेहमी माझ्या भाषणात बोलत असतो की innovation, entrepreneurship, science, technology, research skill and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth हे आपलं भविष्य आहे. पण नॉलेजचा उपयोग केवळ वेल्थमध्ये करणं एवढं उपयोगाचं नाही आहे, कारण इतिहास, संस्कृती आणि विरासतीच्या आधारावर आपली जी जीवन मूल्य आहे, सामाजिक मूल्य आहे, पारिवारिक मूल्य आहे आणि विशेषतः अध्यात्माच्या आणि भक्तिमार्गाच्या संस्कारातून आपल्या सगळ्यांचं जीवन जे समृद्ध संपन्न झालेलं आहे, त्यामुळे आज आपला समाज आजही अनेक संघर्षामध्ये आपलं वेगळं वेगळेपण दाखवत आहे. आपल्या इथे राहणाऱ्या माणसाला याची कल्पना नाही येत, पण मला ब्रिटिश पार्लमेंटमध्ये जाण्याची संधी मिळाली होती. माझं तिथे भाषण झालं आणि प्रधानमंत्र्यांबरोबर चहा प्यायला मी जेव्हा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो तेव्हा त्यांनी मला असा प्रश्न विचारला होता की तुमच्या देशातली सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे? त्यावेळी मी सांगितलं की गरिबी आहे, भूकमरी आहे, बेरोजगारी आहे, पॉप्युलेशन खूप मोठी आहे, लोकसंख्या मोठी आहे. तेव्हा त्यांनी मला मी त्यांनी मी सांगितलं मी त्यांना प्रश्न विचारला की तुमच्या देशातली सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे?
तर त्यांनी मला सांगितलं की आमच्या देशामध्ये आणि युरोपियन देशामध्ये सगळ्यात मोठी समस्या ही आहे की आमचे मुलं मुली मोठं झाल्यानंतर ते लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहतात, लग्नच करत नाहीत. आणि त्यामुळे जी संतती निर्माण होते आहे की हळूहळू आमचा समाज कोणत्या दिशेने जाईल, भरकटलेला आहे काय मला सांगता येत नाही. आणि मग त्यांनी मला प्रश्न विचारला की तुमच्याकडे गरिबी आहे, भूकमरी आहे, बेरोजगारी, मग तुमच्याकडे ही समस्या नाही आहे का? तर मी त्यांना सांगितलं नाहीच्या बरोबर आहे. ते म्हणले हे कसं शक्य आहे? तेव्हा मी त्यांना सांगितलं की आमचा इतिहास, संस्कृती, विरासत, अध्यात्म, भक्तिमार्ग, आम्ही जरूर गरीब असतील लोक, पण त्यांना लहानपणापासून त्यांच्यावर भक्तिमार्गाचे, अध्यात्माचे आणि ज्याला या दोघांच्या मधून येणारे जे नैतिक मूल्य आहेत, ज्याला आपण लाईफ व्हॅल्यूज म्हणतो, आपले जीवन मूल्य म्हणतो, याचे संस्कार पिढीवर झालेले आहेत. त्यामुळे आपल्या जीवनात आपण कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे आमच्या संस्कारात एवढं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे की सहसा यातून तयार होणारा माणूस वाईट मार्गाकडे जात नाही. कारण व्यक्ती निर्माण ही एक प्रोसेस आहे. A good man in a bad atmosphere and bad man in a good atmosphere, या दोघांमधला फरक आहे की चांगला माणूस जेव्हा वाईट वातावरणात जातो तो वाईट होतो आणि वाईट माणूस जेव्हा चांगल्या वातावरणात जातो तेव्हा तो चांगला होतो. वाल्याचा वाल्मिकी होतो आपण म्हणतो नेहमी. मग हे चांगलं करण्याची ताकद कशामध्ये आहे? ही ताकद आहे आपल्या एवढा मोठी ही जी ज्ञानाची एक प्रकारे संपत्ती आहे, संस्काराची संपत्ती आहे, जी आपल्या साधू संतांनी आपल्याला दिलेली आहे. ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, गुलाबराव महाराज असतील, संत गाडगे महाराज असतील, गजानन महाराज, प्रत्येकाच्या त्यांनी जे विचार लिहून ठेवलेले आहेत त्याचा भावार्थ खूप मोठा आहे आणि या भावार्थ ज्यांना समजला त्यांचं जीवन बदललेलं आहे. आणि म्हणून हे प्रबोधन, प्रशिक्षण आणि संस्कार, लोकप्रबोधन, लोकशिक्षण आणि लोकसंस्कार या तिन्ही पद्धतीचा संबंध जो आहे तो शेवटी या संतांनी आपल्याला मार्गदर्शन दिलेल्या विचाराशी आहे. आणि मला या विषयावरचा जेवढा अभ्यास नाही आहे, पण माझ्या आईवर माझी खूप श्रद्धा आहे आणि मी जे काही झालो ते माझ्या आईमुळे झालो. आणि त्यामुळे तिने लहानपणी मला जेव्हा हे सगळं सांगितलं त्यावेळी ती एका याच्यात महादानला पण एकदा मला कुठेतरी आठवतं की मी खूप लहान असताना एकदा आलो होतो आता माझ्या लक्षात नाही येते, पण एलिशपूरला माझे एक मामा राहायचे, शाळेत शिक्षक होते, त्यावेळी केव्हा तरी आम्ही तिकडे आलो होतो. पण त्यावेळी आज माझं वय आजपासून पंचावन्न वर्ष, मी दहा बारा वर्षाचा असेल, त्यामुळे मला लक्षात नाही आहे. पण मी जरूर येईल दर्शनाला. हा कार्यक्रम तिथे केला असता तर जास्त संयुक्तिक झालं असतं, पण माझ्या वेळेचा असा स्थिती आहे की मी आज खरं म्हणजे महाराजांचा आशीर्वाद आज पोहोचलो. मी अमेरिकेच्याही पलीकडे ब्राझील देश आहे, तिथे आलो. तिथून सोळा तास दुबईला आलो. दोन तासानंतर रात्री आलो, झोपलो आणि सकाळी उठून मुंबईला आलो दुबईहून. आणि मुंबईला आज विमान वेळेवर होतं, पण नागपुरामध्ये एवढं वादळ सुरू होतं की कॅप्टननी मला येऊन सांगितलं की साहेब विमान तर आपण निघूया, पण मी आता ॲडिशनल फ्युएल भरलेला आहे, कदाचित विमान नागपुरात आपल्याला उतरवता येणार नाही कारण खूप वादळ सुरू आहे, तर तुम्हाला मी आगाऊ सांगायला आलो. माझ्या मनात शंका होती की आज या कार्यक्रमाला मी एवढ्या बोलवलं सगळ्यांना, मी हजर राहू शकतो की नाही, पण कदाचित गुलाबराव महाराजांची इच्छा आणि माझ्या आईची इच्छा असेल, त्याच्यामुळे मी आज इथे या ठिकाणी थोडा उशिरा का होईना येऊ शकलो. पहिल्यांदी आईने मला नेहमी सांगितलं की कुठली गोष्ट करायची ती या कानापासून त्या कानाला कळली नाही पाहिजे, पण माझ्या जाती मी हे माझ्याकडनं केलं आहे असं सांगितलं गेलं. तर तुम्ही आता कार्यक्रम संपल्यानंतर माझं नाव घेऊ नका आणि मी हे छापलं कोणाला सांगू नका, नाही तर माझ्या आईच्या आत्म्याला त्रास होईल. मला नेहमी वाटतं, मी अशा जेव्हा कामं करत असतो तेव्हा आई सांगते की आपण ते क्रेडिट घेऊ नये, कुठल्याही गोष्टीचं श्रेय घेण्याकरता धावू नये. मी तर राजकारणात आहे आणि माझा अनुभव चांगला आहे की जो श्रेय घेण्याकरता धावतो त्याला श्रेय मिळत नाही आणि जो धावत नाही त्याला मिळतं. आणि मी लोकांनाही सांगतो की तुम्हाला मला मत द्यायचं असेल तर द्या, नाही द्यायचं नका, तर मी माझ्याच हिशोबाने चालणार आहे, तुमच्या नाही. जे मला योग्य वाटलं ते मी करीन, जे नाही वाटलं ते नाही करणार. तुम्ही नाही दिलं मत तर चालेल, पण माझा आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. पण आज समाजकारणामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त आपल्या भक्ती मार्गाने आध्यात्मिक मार्ग जे आहे, स्पिरिच्युअल सायन्स, त्याची गरज आहे. कारण सगळ्या क्षेत्रातलं डिटोरेशन, डायल्युशन खूप मोठ्या प्रमाणात आहे. जसा पूर येतो आणि सगळं घेऊन जातो, तसं हळूहळू ज्ञान देखील पुरात वाहत चाललेलं आहे. आणि जगामध्ये आता इकॉनॉमिक पॉवर बनली आहे, आर्थिक शक्ती बनलेली आहे. पण आर्थिक शक्ती मिळाल्यानंतरही जर आध्यात्मिक आणि स्पिरिच्युअल सायन्समुळे, भक्ती मार्गामुळे जर आपलं व्यक्तित्व आणि संस्कार हे जर चांगले नसतील तर घर बिघडल्याशिवाय राहत नाही.
कारण अनेक वेळा लोक भेटतात की आम्ही गरीब होतो, खाण्याची सोय नव्हती, घरात गाडी नव्हती, खायला नव्हतं, एका खोलीत कसे तरी राहायचो, पण घरामध्ये आनंद होता. पण आता बंगला झाला, मर्सिडीज गाडी आली, बँक बॅलन्स तयार झाला, पण घरात कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही आहे. सगळीकडे पैसे आले पण घर मात्र घरातला आनंद निघून गेला. घरातल्या आनंदाचा संबंध परिवारातल्या लोकांच्या व्यक्तिगत झालेल्या संस्काराशी, त्यांच्या व्यक्तित्वाशी, कार्यकर्तृत्वाशी आहे. आणि हे संस्कार आहे संत वाङ्मयातून, अध्यात्मातून किंवा जुन्या इतिहास, संस्कृती आणि परंपरेतून विरासत जी आहे त्यातून मिळालेल्या याच्यातून आपल्याला त्याचं जतन करून भविष्यातली पिढी घडवली तर त्या शाश्वत मूल्यांच्या आधारावर आपला समाज प्रगती आणि विकासावर जाणार आहे. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की जे काल होतं ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. त्यामुळे मी धन्यवाद देतो नयना कडूंना, अलका आपला मनीषा कुथेंना की त्यांनी अभ्यास केला. पण आता जे युग आहे ते इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजीचं आहे आणि ते फार भयंकर मोठं आहे. म्हणजे मी जेव्हा आता जगात फिरलो तर तिथल्या लोकांना मला मी कोणत्या तारखेला कुठे काय बोललोय माहिती होतं, कारण सोशल मीडियामध्ये मला पच्चीस पंचवीस करोड फॉलोअर्स आहेत. आता आज मी बोलीन त्या माझ्या साईटवर तर पंचवीस कोटी लोकांपर्यंत पोहोचेल आणि मला तीन लाख रुपये महिना मिळतो युट्यूबकडून. <laughs> कारण जेवढे लोक वाचतात त्याची रॉयल्टी मिळते. मी रॉयल्टी मिळण्याकरता नाही बोलत, पण त्याकरता माझी विनंती अशी आहे संस्थानाला की पहिली गोष्ट, ही सगळी प्रकाशित झालेली पुस्तकं मी तुमच्या स्वाधीन करतो. माझा एक अनुभव वाईट आहे, लोकांना फुकट काही देऊ नये, कारण फुकट दिल्यावर लोकांना वाटतं यांच्याकडे हरामाचा माल आहे, यांनी आपले छापले पुस्तकं दिले आपल्याला. मी तसे दिलेले नाही. त्यामुळे तुम्ही याची योग्य ती किंमत ठरवा आणि त्या किमतीत लोकांना द्या, तर ते चार वेळा वाचतील. फुकटात मिळाल तर इथेच ठेवून देतील, कारण ही दुर्दैवानी सवय आहे लोकांची. किंमत मोजले. परवा आम्ही संत्र्यावर वर्कशॉप घेतलं. आम्ही स्पेनला गेलो होतो, तिथे एका एकरात तीस टन संत्र होतात, आपल्याकडे चार टन होतात. आणि हॉलमध्ये कार्यक्रम ठेवला, वर्कशॉप, आणि मी सांगितलं अडीचशे रुपये तिकीट ठेवा, जे येतील त्यांना त्या बाकीच्यांना अलाव नका करू. अडीचशे जरी असेल तरी लागेल तर तीनशे नाही चारशे रुपये खर्च करू, पण तिकीट लावा. हे भाडोत्री लोक जसे राजकीय भाषणा सभेला आणतात ना रिक्षात आपल्या बसेस ट्रकमध्ये भरून, ते कोणी भाषण गिषण ऐकण्यात इंटरेस्ट नसतात, ते खातात पितात आणि पळून जातात.
मी म्हणलं हे असे नका ठेवू, आपल्याला असे बाजार बुणगे नाही पाहिजे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, साडेसहाशे लोकांनी हॉल पॅक झाला, अडीचशे रुपये भरून साडेचार तास ऐकलं. इस्रायल संत्र्याची पद्धती कशी प्रेझेंटेशन आहे ते ऐकलं, मग ब्रा ब्रा आपल्या याची स्पेनची कशी आहे वाचली, मग आपल्या सगळे तज्ज्ञ होते आणि साडेचार पाच तास सगळ्यांनी अध्ययन केलं आणि त्यांना लक्षात आलं की हे जर आपण अनुकरण केलं तर आपण एकरी पंचवीस टन संत्रा काढू, उत्पन्न वाढू शकतं. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जी आहे त्याला कुठे ना कुठे थोडी बहुत तरी किंमत मोजावी लागली तर त्याला त्याचं महत्त्व कळतं. आणि त्यामुळे या पुस्तकाला आपण संस्थानाला, मला काही नको आहे, संस्थानालाच तुम्ही ते पैसे घ्या, पण तुम्ही पुन्हा त्यातून अनेक आवृत्त्या प्रकाशित करा, पुढे अजून करता येतील किंवा बाकीचंही साहित्य प्रकाशित करता येईल. आणि आता नवीन तरुण मुलांच्या सहकार्याने सोशल मीडियावर याचा उपयोग करा. जसं आता संत कबीर आहे आपले, त्यांचे जे छोटे छोटे दोहे आहेत फार सुंदर आहेत. ते काय आहे की आता यूट्यूबवर येतात आणि करोडो लोक ते ऐकतात. तुकडोजी महाराजांची भजनं फार चांगली आहे, कारण ही सगळ्या याकरता आवश्यक आहे की त्याच्या मागे असणारे विचार जे आहेत ते कुठेतरी लोकांना प्रभावित करून त्यांच्या जीवनात त्याचा बदल होणार असेल तो उपयोगाचा आहे. आता नवीन पिढी पुस्तक नाही वाचत, ती आता सोशल मीडियावर आहे, टी व्ही पण बघत नाही आजकाल लोक. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक्स टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपल्या भागामध्ये जे चांगले आय टीमधले विद्यार्थ्यांचा उपयोग करून, म्हणजे नयना ते करू शकतात, त्यांना एकत्रित करून याची वेबसाईट उघडा आणि छोट्या छोट्या याच्यात अशी माहिती. मधल्या काळात मी कुठेतरी ऐकलं, एक बहुतेक गुलाबराव महाराजांवरच एक सोशल मीडियावर आलं होतं, त्यामुळे ते आपण लोकांपर्यंत पोहोचू शकू. कारण एखादा व्यक्ती जो जन्माला येतो त्याचा मृत्यू अटळ आहे, हा यावच्चंद्र दिवा करू असा नियम आहे. पण त्या व्यक्तीने त्याच्या जीवनात केलेलं कार्य हे अजरामर आहे. व्यक्ती जरी गेला असला तरी त्याचं कार्य काही जात नाही आणि ते कार्य त्याच्या विचारांनी नेहमी आपल्या सगळ्यांच्या बरोबर राहतं. आणि तो विचार जर सातत्याने त्याचा संस्कार पिढ्या बदलत राहतात, त्या पिढ्यांना होत राहिला तर समाजामध्ये गुणात्मक परिवर्तन करण्याकरता तो खूप उपयोगाचा आहे. आणि म्हणून नक्कीच संस्थांनी पण त्याचा जरूर विचार करावा. अजय धाकरस यांनी अतिशय क्वालिटी प्रिंटिंग केलेलं आहे, त्यांचं मोठं नाव आहे, त्यांचे वडील पण प्रिंटिंगमध्ये होते, ते अतिशय चांगलं काम त्यांनी केलं. मुद्दामून त्यांना दिलं की त्यातून चांगल्या क्वालिटीचं प्रिंटिंग होईल. आणि विशेषतः बाकी साहित्य हळूहळू प्रकाशित होऊन ते जतन झालं पाहिजे. आणि जसं आता कुथे मॅडम आणि कडू मॅडम दोघांनाही पण डॉक्टरेट मिळाली आहे, त्यामुळे डॉक्टरेट मिळालेले सगळेच लोक अभ्यासू आहे, विद्वान आहे. मी अपवाद आहे. मला तेरा डिलीट मिळाले आहे, पण मी विद्वान नाही आहे. त्याच्यामुळे मी काही डॉक्टर नाव लावत नाही. पण यांनी खरोखर याचं अध्ययन केलं, त्यांच्या भाषणातूनही आपल्याला जाणवलं. त्यांनी हे जे वैचारिक ज्ञान ज्ञानसंपदा जी आहे ही त्यांनी टेक्नॉलॉजीचा उपयोग करून जर भविष्यातल्या पिढीच्या उपयोगाकरता हे विचार आणले तर समाजच्या परिवर्तनामध्ये त्याचा खूप उपयोग होईल. आणि खरोखर प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराज हे एक चमत्कार होते की लहानपणी डोळे नसताना त्यांनी किती मोठे पुस्तकं लिहिले, किती विचारले, किती ओव्या लिहिल्या, किती अभंग लिहिले आणि आयुर्वेदापासून तर भक्तिमार्गापर्यंत सगळ्या विषयावर लिहिलं आणि लेटेस्ट सगळ्या गोष्टीचं अध्ययन करून त्यांनी लिहिलं. ही ज्ञानसंपदा ही खूप मोठी वेल्थ आहे. आणि म्हणून ज्ञानाचं रूपांतर संपत्तीत करणं म्हणजे केवळ टेक्नॉलॉजीचा उपयोग आपण पैशात करणं असं नाही आहे. तर या आध्यात्मिक ज्ञानाचा उपयोग समाजाच्या जडणीघडणीकरता उपयोगाचा आहे आणि म्हणून याचा उपयोग झाला पाहिजे. मी केवळ निमित्त मात्र होतो. माझ्या आईवर माझी श्रद्धा होती आणि मला जेव्हा हे प्रपोजल दिलं यांनी तेव्हा माझ्या लक्षात होतं, आईचे वाक्य मला सगळे आठवले, तेव्हा मी लगेच त्यांना सांगितलं की मी नक्की हे करीन. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद गुलाबराव महाराजांचा आशीर्वाद तेवढाच मला पुरेसा आहे. आपल्या कुठल्याही कार्यक्रमातून माझं नावही घेऊ नका, पाटी लावू नका आणि कोणाला सांगूही नका, नाही तर माझ्या आईच्या आत्म्याला शांती नाही मिळणार. हे सगळं महाराजांच्या आशीर्वादाने झालं. त्याला गोड करून त्याचा तो विचार समाज मनामध्ये किती रुतवता येईल, किती पर्यंत लोकांपर्यंत पोहोचता येईल, त्या दृष्टीने आपण काम करताचा अजून जास्त काम करता आलं तर अजून चांगलं होईल, ते समाजाकरता जास्त हिताचं होईल. ते कार्य आपण जरूर करावं आणि संत गुलाबराव महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांना यात यश मिळेल याचा मला विश्वास आहे. आणि आपले संत नेहमी म्हणायचे की विश्वाचं कल्याण हो. कोणी संतांनी किंवा आपण असं काही पहिले मेरा कल्याण करू असं नाही म्हणत, आपण म्हणतो विश्वाचं कल्याण झालं पाहिजे. ज्ञानेश्वरांनी देखील पसायदानात तेच सांगितलं की विश्वाचं कल्याण झालं पाहिजे. सगळ्या संतांच्या विचारात तेच आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या या गुलाबराव महाराजांचं हे वाङ्मय, हा विचार, हा मौल्य मौल्याने म्हणजे मौल्यवान ठेवा जो आहे विचारांचा, हा समाजातल्या तळागाळातल्या माणसापर्यंत चांगल्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम नक्कीच संस्थानाच्या माध्यमातून होईल. त्याकरता त्यांनाही पण मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, दुरून आलात, आपल्या सगळ्यांनाही धन्यवाद देतो. डॉक्टर मनीषा कुथे आणि डॉक्टर नयना कडू यांचं आपण भाषण ऐकलं आणि त्यांनी अतिशय उत्तम रीतीने याचा अभ्यास केलेला आहे संशोधक वृत्तीने, त्यांनाही पण धन्यवाद देतो. आणि नक्कीच आपला हा सगळ्यांचा कार्यक्रम जो झाला यातून आपल्या सगळ्यांना उत्तम आणि चांगलं कार्य करण्याची प्रेरणा मिळेल असा विश्वास ठेवून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या आपण या कार्यक्रमाला आल्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझं बोलणं संपवतो. नमस्कार.